नमस्कार मित्रांनो, तुम्ही सुद्धा जर pan card होल्डर असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. तुम्हाला जर तुमच्या पॅन कार्डला फ्री अपडेट करायचं असेल, म्हणजे की यामध्ये जर काही चेंजेस करायचे असेल, जसे की तुमचा address update करायचा असेल किंवा मोबाईल नंबर असेल किंवा ईमेल I D असेल, तुमचा वर्तमानचा जे काही मोबाईल नंबर दिलेला होता ते तुम्हाला चेंज करायचा असेल काही कारणामुळे, किंवा ईमेल I D जर चेंज करायची असेल किंवा तुमचा जे काही ॲड्रेस आहे ते ॲड्रेससुद्धा चेंज करायचा असेल, तर हे अगदी घर बसल्या मोबाईलच्या माध्यमातून तुम्ही फ्रीमध्ये तुमच्या पॅन कार्डमध्ये एवढे जे काही तीन अपडेट आहे ते फ्रीमध्ये करू शकता. तर हे कशा पद्धतीने करायचं याबद्दलची माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे व्हिडिओ किंवा माहिती उपयुक्त वाटल्यास आपल्या इतर मित्रांनासुद्धा शेअर करा. यासाठी मित्रांनो या वेबसाईटवरती यायचं आहे. इथे तुमचा pan card number, Aadhaar card number आणि जन्माचा महिना आणि वर्ष एवढी माहिती टाकायची आहे. त्यानंतर खाली यायचं आणि टर्म्स ॲक्सेप्ट करून या ठिकाणी I am not रोबोटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर अशा पद्धतीचा मेसेज दिसेल तुम्हाला. एक कंटिन्यू विथ ई के वाय सीचा इथे ऑप्शन येणार आहे. आता ओ टी पीच्या माध्यमातून ई के वाय सी करायची, त्यासाठी इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती ओ टी पी येईल. ओ टी पी टाकून सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुमच्या पॅन कार्डला एक्झिस्टिंग ईमेल I D आणि मोबाईल नंबर कोणता आहे तो तुम्हाला दिसेल. आता हा ईमेल I D आणि हा मोबाईल नंबर तुम्हाला चेंज करायचा असेल तर खाली एक ऑप्शन दिलेला आहे, इथे अपडेट करायचा आहे का म्हणते database email I D mobile number. तर इथे यस जर केलं तुम्ही तर खाली इथे नवीन मोबाईल नंबर आणि नवीन ईमेल I D टाकण्यासाठी तुम्हाला इथे ऑप्शन इनेबल होणार आहे. हे जे काही व्हाईट ब्लँक जागा आहे ती इनेबल होणार आहे. जर तुम्हाला वर जी ईमेल I D existing आणि जो मोबाईल नंबर आहे तोच ठेवायचा असेल तर तुम्हाला इथे नो ऑप्शनवरती सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचे खालचे ऑप्शन आहे ते डिसेबल होऊन जातील. त्यानंतर सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ॲड्रेस ॲज पर आधार, इथे आधार कार्डवर जे काही तुमचा ॲड्रेस असेल ते इथे तुम्हाला ऑटोमॅटिक दिसणार आहे. संपूर्ण ॲड्रेस तुम्ही इथे पाहू शकता. आणि त्यानंतर खाली यायचं आहे आणि व्हेरीफाय या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचं जे काही जनरेट अँड सेव्ह प्रिंट नावाचं इथे ऑप्शन दिसेल आणि तुमची काही रिसिप्ट आहे ते तुम्हाला इथे दिसणार आहे. हे ॲक्नॉलेजमेंट नंबर आणि रिसिप्ट तुम्हाला सेव्ह करायचे असेल तर सेव्ह करू शकता. तसेच तुमच्या ईमेल I डीवरती सुद्धा हे पाठवण्यात येणार आहे. त्यानंतर काही दिवसांनी आता तुम्हाला स्टेटस चेक करायचं आहे. स्टेटस चेक करण्यासाठी जी काही प्रोटीन ई गव्हर्नन्सची वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही तुमचं स्टेटस चेक करू शकता. स्टेटस चेक केल्यानंतर काही दिवसांनी जेव्हा हे अप्रुव्हल किंवा सक्सेसफुल होऊन जाईल स्टेटस, त्यानंतर तुम्ही तुमचं नवीन pan card, physical pan card तुम्हाला हवं असेल पोस्टाच्या माध्यमातून तर ते सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. तर या ठिकाणी आधी स्टेटस चेक करायचं आहे तुम्हाला. स्टेटस चेक केलं, व्यवस्थित सर्व झालं, ईमेल I डीवरती प्रिंट आली ई पॅनची, तरच तुम्हाला इथे request for reprint pan card इथे क्लिक इथे यायचं आहे, इथे माहिती भरायची आणि पन्नास रुपयामध्ये ऑर्डर पॅन कार्डसाठी द्यायची आहे. त्यानंतर काही दिवसांनी पोस्टाने घरी pan card येणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो अशा पद्धतीचे महत्त्वाचे अपडेट होते, आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.